गावदेवी मित्र मंडळ अटाळी कोळीवाडा आयोजित भव्य दिव्य चोर हंडी सराव शिबिर दिनांक 24/8/2024 रोजी संपन्न झाला. या कार्यक्रमाचे आयोजक माननीय श्री सूर्यकांत उर्फ बाबू कोणकर साहेब, नवे पर्व युवा नेतृत्व, तसेच कुमार कुंदन पाटील साहेब, कुमार प्रीत पाटील साहेब. या चोरहंडी सराव शिबिरात एकूण 17 गोविंद पथकांनी भाग घेतले होते. सुंदर अशा रीतीने सर्व गोविंद पथकांनी आपापले थर लावून दाखविले. मान्य श्री बाबू कोणकर साहेबांच्याबद्दल बोलले ते कमीच आहे. बाबू कोणकर साहेब हे गरिबांसाठी खूप मदत करतात आणि अपंगासाठी तर धावून येतात. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मान्य श्री विश्वनाथ दादा भोईर साहेब आमदार, मान्य श्री जयवंत दादा भोईर साहेब नगरसेवक, मान्य श्री दुर्वेंद्र पाटील नगरसेवक, मान्य श्री मनोज पाटील साहेब उपसरपंच नानकर, मान्य श्री रमण तरे विभाग प्रमुख, मान्य श्री गोरख जाधव साहेब नगरसेवक, मान्य श्री भालचंद्र पाटील साहेब समाजसेवक, मान्य श्री नारायण शेठ समाजसेवक, मान्य श्री मारुती पाटील साहेब, मान्य श्री दशरथ पाटील साहेब, मान्य श्री गणेश बारक्या सेठ, मान्य श्री सूरज खंडागले, मान्य श्री मनोज सिंग साहेब, मान्य श्री शशिकांत पाटील साहेब भाजपा अध्यक्ष, मान्य श्री किरण सुदाम पाटील शाखा प्रमुख, मान्य श्री अशोक चौर उपविभाग प्रमुख, मान्य श्री विजयभाऊ देशेकर, तसेच गावदेवी मित्रमंडळ अटाळी कोळीवाड्या आयोजकांनी आलेल्या पाहुण्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. त्यानंतर मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले.
चोर दहीहंडी उत्सव व सराव शिबिर 2024 मध्ये आज आपण सर्व बाळ गोविंदा पथक, बाळ गोविंदा आणि त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आलेले आपल्या कल्याण पश्चिमचे लोकप्रिय लाडके व्यक्तिमत्व आमदार श्री विश्वनाथदादा भोईर, त्यांच्यासोबत या प्रभागाचे, या विभागाचे नगरसेवक दुर्योधनदादा पाटील, उपस्थित सर्व मान्यवर मंडळी. गेले काही वर्षांपासून आम्ही इथे 7 वर्ष झाली, गेले 3-4 वर्ष तर मी येतो या कार्यक्रमाला. खरं तर चोर दहीहंडी, दहीहंडी मला वाटतं मंगळवारी आहे. दहीहंडीचा हा उत्सव आपल्या महाराष्ट्रात खूप मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. हा एकमेव उत्सव असा आहे की ज्याच्यात आपला माणूस दुसऱ्यांना वर चढण्यात मदत करतो, बाकी प्रत्येक क्षेत्रात खाली खेचण्यात मदत करतो. त्याच्यामुळे सगळ्यांनी दहीहंडीचं अनुकरण करायला पाहिजे आणि दहीहंडी वर्षाचे 365 दिवस हा खेळला पाहिजे, वेगवेगळ्या धंद्यात माणसांना पुढे नेण्यात या उद्देशाने. आणि चोर दहीहंडी म्हणजे की तुम्ही मंगळवारी दहीहंडी उत्सव साजरा करणार आहेत, तुम्ही जो सराव करता त्याचं प्रात्यक्षिक, आपण जसं लेखी परीक्षेला सामोरे जायच्या आधी आपली सराव परीक्षा होते तशीच ही परीक्षा आहे. आणि ह्या परीक्षेसाठी जे जे म्हणजे गावदेवी मित्र मंडळ सर्व गोविंद पथकांना आमंत्रित करते की तुम्ही इथे चांगला सराव करून कल्याणमध्ये, ठाण्यामध्ये, मुंबईमध्ये जाल आणि आपापल्या गावाचं, आपापल्या मंडळाचं नाव रोशन कराल आणि त्याच्यात कुठेतरी गावदेवी मित्र मंडळ अटाळी कोळीवाडाचा देखील हातभार लागावा हाच एक उद्देश. आणि आपल्या सर्वांचं मनापासून खूप खूप कौतुक करतो. खूप चांगली संकल्पना चोर दहीहंडीच्या माध्यमातून आपण सुरू केलेली आहे. मी निश्चित आमचे लाडके आमदार विश्वनाथ दादांना एक आवाहन करतो की त्यांनी देखील या चोर दहीहंडीकडे लक्ष द्यावं आणि आपल्याला जे आता येते 2024 ला जे कल्याण पश्चिमचं परत एकदा झेंडा फडकवायचा आहे तो तर फडकेलच, परंतु पुढच्या वर्षीपासून तुमच्या माध्यमातून देखील खूप मोठ्या प्रमाणात चोर दहीहंडी उत्सव साजरा व्हावा ही अपेक्षा व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज गावदेवी मित्र मंडळ अटाळी कोळीवाडा यांच्या वतीने चोर दहीहंडी म्हणजे मला वाटतं सरावासाठी जी आपण सराव शिबिर एक प्रकारे आयोजित केलेले आहे. आज चोर दहीहंडी मी त्या मुलाला विचारलं, मला वाटतं प्रीतम होता का कोण होता माहिती नाही, मला निमंत्रण द्यायला आलं होतं. मी बोललो मी येतो तर खरा दरवर्षी, पण हे चोर दहीहंडी काय प्रकार आहे? तो होता दादा ते मुंबईला प्रचलित शब्द आहे आणि आपल्याकडे पहिल्यांदा अटाळी गावामध्ये गावदेवी मित्र मंडळाने हे रुजू केलं. तुमचं खरोखर मला वाटतं तुम्ही दोघं भाऊ आहेत ना, प्रीतम आणि कुंदन, आणि त्यांच्या जोडीला बाबू शेठ आपला, बरोबर ना? आणि सर्व अटाळीकर, सर्व अटाळीकर, नाही तर परत अटाळीच्या लोकांना राग येतो तसं नाही, सगळे अटाळीचे आणि जमलेले सर्व आपले बालगोपाल एकदम जोशात आहेत ना तुम्ही? आहेत का जोशात? बरं मी बोलतो, माझ्या मागे मागून बोला. बोल बजरंग गणपती बाप्पा, गावदेवी मित्र मंडळाचा.
यस, आपण ह्या मंडळाला धन्यवाद यासाठी दिले पाहिजेत, कारण आता विजय देशेकरनी वापरलं की परीक्षेच्या आधी आपण जे सराव करतो, म्हणजे जी परीक्षा देण्यासाठी आता तुमचं मंगळवारी मला वाटतं 27 तारखेला दहीहंडीचा कार्यक्रम आहे. तुम्ही अनेक ठिकाणी जाणार, अनेक ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी तुमचा उत्साह मी बघत असतो, कारण मी पण शिवसेना कल्याण शहर शाखेच्या वतीने 7 वर्ष दहीहंडीचं आयोजन छत्रपती शिवाजी महाराज चौकात केलेलं आहे. त्यामुळे माझा ह्या मंडळांशी फार जवळचा संबंध आहे. त्यांच्या समस्या असतील, त्यांचे जे पण काय असेल त्याच्याशी मला एकदम पूर्ण माहिती आहे. आपण आता प्रत्येक ठिकाणी तुम्ही कसे एकदम घाईघाईने असता, कारण तुम्हाला ती दहीहंडी फोडून पुढच्या मंडळाकडे जायचं असतं आणि मग अशा वेळेला हा जो सराव आहे हा सराव तुम्हाला कामाला येतो. आता मला वाटतं बऱ्याच लोकांनी एक 10 दिवस झाले सराव चालू केलेले आहेत आपापल्या मंडळाचे, आणि मग इथे तुमचं जे प्रात्यक्षिक होतं, जी थोडीफार भीती तुम्हाला असते ती इथे तुमची मरून जाते आणि मग तुम्ही एकदम व्यवस्थितपणे त्या दहीहंडी फोडण्यासाठी तयार होता. माझी फक्त एकच मागणी आहे, हे सर्व करताना आपल्या सहकार्याला कुठे दुखापत होऊ नये, काय प्रॉब्लेम येऊ नये, फक्त एवढंच बघत जा. हा आनंदाचा सण आहे. माननीय एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर या सणाला पूर्णपणे सूट दिलेली आहे. आधी तुम्हाला माहिती असेल तर 4 थराच्या वरती किंवा ते काही फुटांचं अंतर होतं ते कॅन्सल केलं. दहीहंडी एकदम मुक्तपणे खेळा. त्यांचे दहीहंडी मंडळाचं ते बाळगोपाळांचं मला वाटतं विमा पण काढलेला आहे ना, विमा पण काढलेला आहे. जे मोठे मोठे मंडळ त्यांचे किंवा जे दहीहंडी खेळतात त्या मंडळांचं विमाचा पण त्यांचा प्रयत्न चालू आहे. तुमच्यासाठी शासन सर्व करत आहे, परंतु तुम्ही स्वतः स्वतःची काळजी घेणं गरजेचं आहे. हा सण आनंदाचा आहे. आपल्या याच्यामध्ये दही चोरण्याचा जो प्रकार आहे, म्हणजे तुम्ही जे बालगोपाल असता तो त्या मडक्यातील दही चोरण्यासाठी तुम्ही ते थरावर थर लावता. श्रीकृष्णाने जे हे दही चोरण्यासाठी प्रयत्न केले ते प्रयत्न तुम्ही करता, फार चांगलं काम करता, परंतु तरी पण फक्त आपली आणि आपल्या सहकार्याची सुरक्षा हे लक्षात ठेवून हे थर रचायचे. आनंदाचा जो त्याच्यातून आनंदच आपण घ्यायचा आहे, कुठलाही वाईट प्रकार घडेल असं आपण आपल्याकडून करायचं नाही. आपल्या सर्वांना शुभेच्छा. मी अजून इथे बसणार आहे, एक 15-20 मिनिटं बसणार आहे, त्याच्यानंतर पुढच्या कार्यक्रमाला जाणार आहे. मला हे दहीहंडी बघायची फार मला मजा येते मला एकदम, कारण तुम्ही जे थरावर थर असता, त्यामुळे ते जे पुढे पुढे जात असतात मी अगदी निरखून बघत असतो. त्यामुळे शुभेच्छा तुम्हाला सर्वांना आणि आयोजकांचं खरोखर मनापासून आभार. दरवर्षी हा प्रकार आपल्याकडनं चालू द्या, त्यासाठी जे लागेल ते करण्याची आपली तयारी आहे. विजय भाऊ, आपण स्वतंत्र चोर हंडी करायची गरज नाही, गावदेवी मंडळालाच आपण पाठिंबा देऊ ना पूर्णपणे आणि फार मोठ्या प्रमाणात म्हणजे कल्याणला आपण निमंत्रण देऊ, कल्याण परिसरातील सर्व लोकांना निमंत्रण देऊ. एवढी मोठे मोठे मंडळ येणार, ते आपण बोलवलं तर सर्व येतील, बरोबर आहे. मग तुम्हा लोकांना जास्त तयारी करायला लागेल ना, ते मोठे मोठे मंडळ आले तर तुम्ही मग त्याच्यात दिसणार नाही. त्यामुळे तुम्ही पण आम्ही म्हणजे आमदार विश्वनाथ भोईर प्लस गावदेवी मित्र मंडळ यांच्या वतीने जोरदार चोर हंडी साजरी करूया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मानवी मनोऱ्यांचं ते रचना करताना आपल्याला सर्व प्रेक्षकांना नेत्रदीपक असं त्यांनी प्रदर्शन दाखवलेलं आहे. खूपच सुंदर रचना आणि खूपच असं त्यांचं मेहनतीचं सरावाचं त्या ठिकाणी त्यांचं प्रदर्शन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि छोटा बाल गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देताना बोल बजरंग बली की जय. खूपच सुंदर असं यशस्वी त्यांनी सलामी दिली आहे. जय नारायण देव गोविंदा पथक. सन्मानित करताना कार्यसेवक माजी नगरसेवक सन्माननीय गोव्यातील यांना महाराष्ट्राच्या मायेच्या शरणे त्यांना व पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या या ठिकाणी स्वागत.
हे कल्याण ठाण्यान मांडा कोलीवर झालाय आमचा बोलबाला. हे कल्याण ठाण्यान मांडा कोलीवर झालाय आमचा बोलबाला. अरे होऊ दे धमाल करूया कमाल, आलाय गोविंदा गोपाळा. अरे होऊ दे धमाल करूया कमाल, आलाय गोविंदा गोपाला.
खूपच सुंदर असं सलामी दिलेलं आहे बालगोपाळांना सर्वांनी स्वागत करा.
भारतीय जनता पार्टीचे वार्ड अध्यक्ष राजेश पाटील यांचा शुभ आगमन. त्यांनी त्वरित व्यासपीठावर या. ओम साई गोविंद उंबाडे.
मांडा कोलीवरचा मी राजा, आम्ही लावलंय डेरिंग बाजा.
दोस्ती यारी गोविंदा पथक आमचा हायलय धडक.
दोस्ती आणि गोविंद पथकाला सन्मानित करतील
आमचा इरादा पक्का.
मनोज पाटील आणि बाबू कोटकर. ओम साई गोविंदाचं उंबरठ्याची 5 थरांची सलामी.
गोविंदा गोपाळ, धमाल करूया कमाल, आलाय गोविंदा गोपाळा.
दोस्ती यारी गोविंद पथकास रोख रक्कम 501 रुपयाचे प्राईज देण्यात. त्रिमूर्ती गोविंद पथक काळा तलाव 5 थराची सलामी.
त्रिमूर्ती गोविंदा पथक यशस्वी असं मानवी थरांचं रचना करताना त्रिमूर्ती गोविंदा पथक काला तलाव कल्याण खूपच असं सुंदर प्रदर्शन. सर्वांनी टाळ्यांच्या त्यांचं स्वागत करा आणि बाल गोविंदांना अशी
गावदेवी मित्र मंडळाच्या वतीने त्यांना 501 रुपयाचे रोख कॅश प्राईज देण्यात येत आहे व सन्मान चिन्ह.
यशस्वी सलामी दिले. धन्यवाद त्रिमूर्ती गोविंदा पथक काळा
गावदेवी गोविंद पथक सांगोला थर लावायचे.
आई गावदेव गोविंदा, आई गावदेव बाल गोविंदा पथक सांगोली कोळीवाडा तात्काळ यांनी सज्ज राहायचं आहे.
त्रिमूर्ती गोविंद पथक काळा तलाव या सुद्धा थर लावायचे.
या ठिकाणी एकाच वेळी दोन दोन गोविंदा पथक या ठिकाणी आपला सराव दाखवू शकता. वेळेला सहकार्य करा.
विठ्ठल रुक्माई गोविंद पथक आपण या स्टेजच्या उजवीकडे सलामी लावायचे.
या ठिकाणी अटाळी कोळीवाडा आई गाव अटाळी कोळीवाडा त्यांना सन्मानित करताना आमच्या अटाळी कोळीवाड्यातील ओंकार.
सांगोडे कोळीवाडा गोविंद पथक सलामीसाठी सज्ज राहायचंय. विठ्ठल रुक्माई गोविंद पथक
या ठिकाणी आई गावदेवी बाल गोविंदा पथक सांगोली कोळीवाडा खूपच असं सुंदर या ठिकाणी रचना करता कोळीवाडा.
नेतृत्व गोविंद पथक आपल्या
आणि पाचव्या मनोऱ्याचं ते या ठिकाणी प्रक्षेपण करताना आणि सहावा यशस्वी असं सलामीचं प्रक्षेपण. सर्वांनी टाळ्यांच्या स्वागत करा. त्यांनी प्रक्षेपण दाखवलेलं आहे.
गावदेवी मित्र मंडळाच्या वतीने 500 रुपयाचे रोख रक्कम आलेली आहे. सांगोडे गोविंद पथक
खूपच सुंदर असं या ठिकाणी 1 2 3 4
ओम साई गोविंदा पथक बेंतूरकर पाडा
आणि 5 स्तराची अशी यशस्वी सलामी देताना खूपच सुंदर सर्वांनी टाळ्या स्वागत करा.
5 स्तराची सलामी सांगोडे कोळीवाडा गोविंदा पथक.
दाखवलेले आहे. खूपच त्यांचं या ठिकाणी सरावाचं त्यांनी थेट प्रेक्षक पथकाच्या आपण शेजारी उभे राहून त्यांना मोलाचे सहकार्य करावे. खूपच सुंदर असं दुसरं तिसरं असं मानवी मानवांची रचना करताना गावदेवी गोविंदा पथक वडोली कोळीवाडा आणि छोटा गोविंदा पथक या ठिकाणी खूपच असं नेत्रदीपक प्रदर्शन करत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या त्यांना शुभेच्छा द्या. गावदेवी गोविंदा पथक वडोली कोळीवाडा 1 2 3 4 आणि पाचव्या थराचं बालगोपाल ही सलामी देताना अरे बोल बजरंग.
त्यानंतर लगेच गावदेवी गोविंदा पथक अटाळी कोळीवाडा यांनी हंडी फोडण्यासाठी सज्ज राहायचंय.
खूपच सुंदर असं त्यांनी केलेले आतापर्यंत भालचंद्र पाटील, प्रीतम पाटील, नव उगवता गोविंद पथक तो तयार झालेला आहे. तेथे सर्व तालीम करून घेणारे आमचे रंगले जाते किशोर पाटील, प्रीतम पाटील हे स्वतः त्यांचे एक शिक्षक आहेत. खरोखरच मी त्यांचा देखील या ठिकाणी या गोविंदा पथकाच्या वतीने आभार व्यक्त करतो. आहे पूर्णपणे सज्ज झालेलं आहे आणि त्यांचं व्हिडिओ मार्फत छायाचित्रांकन करताना प्रेक्षकांना दाखवावे. खूपच सुंदर असं मानवी मारवाड्यांचं रचना करताना गावदेवी गोविंद पथक अटाळी कोळीवाडा सुंदर अशी मानवी मारवाड्यांची रचना करताना ते तिसऱ्या थरावर पोहोचले आहेत. 1 2 3 आणि शिस्तबद्ध पद्धतीने मानवी मारवाड्यांची रचना करत आहेत ते गावदेवी गोविंद पथक. कुठेतरी त्यांना एक वेळाअभावी असं वाटतो, पण न डगमगणारा असा एक उत्कृष्ट गोविंदा पथक म्हणून त्यांची नावलौकिक आहे. आणि या ठिकाणी ते मानाचे दहीहंडी म्हणून ते या ठिकाणी संपन्न करण्यात आहे आणि यशस्वी त्यांनी दहीहंडी संपन्न केली आहे. बोल बजरंग, बोल बली की जय, बोल बजरंग बली की जय.
पाटील यांनी व्यासपीठावर येण्याची कृपा करावी. गावदेवी मित्र
खूपच मोठ्या रंगमय वातावरणात सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लका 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 लका.
या ठिकाणी वेळेला मान देऊन आणि वेळ काढून, अमूल्य वेळ काढून
तांबडी चामडी ही चमकते उन्हात न लका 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 लका.
कार्यक्रमात शोभा वाढवण्यासाठी आलेले कार्यकर्ते
तांबडी.
आपल्या कामात नाही कधी काय शंका, मध्ये गंगा व साक्षीला लंका.
किरण तेंडुलकर साहेब यांचं देखील या ठिकाणी गावदेवी मित्र मंडळाच्या वतीने शब्द
तिकडे आपला डंका, कारागीर लेखणीवर मारलेला आहे रंगा.